नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी बघू शकता आपल्या हरभऱ्याला दुसरे पाणी नियोजन करणे चालू आहे आणि आपला बेचाळीस दिवसाचा हरभरा असून या ठिकाणी आता तीन तासाची शिफ्ट आपण या ठिकाणी देत आहोत. अशा प्रकारे वाढ ही हरभऱ्याची झालेली आहे. ही व्हरायटी आपली जॉकी ब्याण्णव अठरा असून यासाठी आता आपण आपली दुसरी फवारणी आपण करणार आहोत. तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण या ठिकाणी टाटा बहार व कोराजिनचा वापर करणार आहोत, कारण की आपल्याला दीर्घकाळ नियंत्रणासाठी आपण या ठिकाणी कोराजिन वापरणार आहोत. आपल्याकडे जर अळीचं प्रमाण कमी असेल तर आपण इमॅमॅक्टिन देखील वापरू शकता, बॅराझाईड वापरू शकता किंवा इतर ॲम्प्लिगो किंवा इतर कीटकनाशक देखील आपण अळीनाशक वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकामध्ये विविध पर्याय आहेत आणि बुरशीनाशकामध्ये या ठिकाणी आपण जे आपल्याला योग्य वाटेल ते बुरशीनाशक घेऊ शकतो. या ठिकाणी आपण जे दुसरं पाणी नियोजन करत आहोत ती फक्त तीन तासच या ठिकाणी देणार आहोत, कारण की ही आपली मध्यम काळीची जमीन असून या ठिकाणी पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने होतो व एवढी पाण्याची आवश्यकता पडत नाही. कोरडवाहू क्षेत्र असेल तर आपण त्या ठिकाणी चार ते पाच तास पाणी देऊ शकतो. बघू शकता असा आपला संपूर्ण प्लॉट आहे. संपूर्ण नियोजनासाठी, इतर पिकाच्या नियोजनासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हरभऱ्याचा आपण दरवर्षी आठ ते दहा क्विंटल ॲव्हरेज या ठिकाणी काढत असतो. यावर्षी आपलं टार्गेट थोडं मोठं आहे आणि त्याचं नियोजन देखील आपण त्याप्रमाणे करत आहोत. धन्यवाद.